Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाने महाराष्ट्रातील 48 पैकी 21 जागांवर निवडणूक लढवत महाविकास आघाडीतील सर्वात मोठा पक्ष होण्याचा बहुमान पटकावलेला आहे. निवडणुकीच्या निकालात जर महाविकास आघाडीच्या बाजूने निकाल लागला तरी देखील उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना हाच पक्ष सर्वात मोठा पक्ष असेल हे आता यावरूनच आपल्याला स्पष्ट झालेलं आहे, दिसलेलं आहे. पण खरंच 21 पैकी नेमके किती खासदार आजच्या घडीला उद्धव ठाकरे निवडून आणू शकतात? 2019ला 18 ते 19 खासदार निवडून आणलेले उद्धव ठाकरे यावेळी देखील तीच मॅजिक फिगर पुढे आणतील का? पक्ष फुटल्यानंतर, चिन्ह गेल्यानंतर लोकांमध्ये जाऊन जी निवडणूक त्यांनी लढवली, आपल्या प्रतिष्ठेची केली, त्या निवडणुकीत त्यांना किती यश मिळेल याबाबत विविध अंदाज वर्तवण्यात येत आहेत, वर्तवले गेलेले आहेत. अनेकांचं असं म्हणणं आहे की किमान 10 जागा त्यांच्या येतील आणि जास्तीत जास्त 15 जागा त्यांच्या येऊ शकतात. त्या 15 जागा नेमक्या कोणत्या आहेत ज्या ठिकाणी ठाकरेंचे अर्थात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार होतील, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. मंडळी, सर्वात आधी शिवसेनेचा गड जो म्हटला गेला तो म्हणजे मुंबई प्रांत आणि मुंबईमधून उद्धव ठाकरेंना कुठल्या जागा मिळू शकतात हे आपण पाहूयात. पहिली जागा मुंबई दक्षिण, अरविंद सावंत स्टँडिंग खासदार आहेत आणि मुंबई दक्षिण हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो, म्हणून इथून पुन्हा एकदा ते निवडून येऊ शकतात. अरविंद सावंत आपल्याला इथे खासदार झालेले पाहायला मिळू शकतात. मुंबईतली दुसरी जागा मुंबई उत्तर पश्चिम, जिथे आधी गजानन कीर्तिकर हे शिंदे सेनेचे खासदार होते, जे शिंदे सेनेत गेले, आता तिथूनच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने कीर्तिकरांच्या मुलाला अमोल कीर्तिकरला येथे शिवसेनेचं तिकीट दिलेलं आहे. ती जागा देखील मुंबईतली त्यांची निवडून येऊ शकते. त्यांच्यासमोर मला वाटतं रवींद्र वायकर शिंदे सेनेकडनं उमेदवार आहेत. तिसरी जी जागा आहे ती मुंबईच्या बाहेरची जर पाहिलं तर पालघर आहे. भारती कामडी ज्या आहेत त्या या ठिकाणून निवडून येऊ शकतात. चौथी जागा आहे राजन विचारे, ठाणे. ठाण्यामधून मुख्यमंत्री जिथून निवडून येतात त्याच ठाण्यामध्ये राजन विचारेंच्या रूपात एक निष्ठावान शिवसैनिक ज्यांनी ठाकरेंची साथ सोडली नाही त्यांनाच पुन्हा एकदा खासदारकीचं तिकीट देण्यात आलेलं आहे. ते विद्यमान खासदार आहेत ठाण्याचे. ठाण्यानंतर येऊयात नाशिकमध्ये. नाशिकमध्ये हेमंत गोडसेंच्या विरोधात ज्यांनी रान पेटवलं अशा राजाभाऊ वाजे यांना तिकीट मिळालं आहे आणि त्यांची पोझिशन सुद्धा तिथे स्ट्रॉंग असल्याचं बोललं जातं आहे. ठाण्यानंतर आपण जर म्हणजे नाशिकनंतर जर कोकणात पाहिलं तर कोकणामध्ये सुद्धा रत्नागिरी सिंधुदुर्गची जी जागा आहे तिथे सुद्धा स्टँडिंग खासदार हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आहेत. विनायक राऊत त्यांच्या विरोधात नारायण राणेंना मैदानात उतरवलेलं आहे भाजपने आणि भाजपच्या नारायण राणेंना पराभव स्वीकारावा लागू शकतो तो विनायक राऊत यांच्या विरोधात. त्यानंतर शिवसेनेचा मुंबईनंतरचा बालेकिल्ला आहे छत्रपती संभाजीनगर, इथून निष्ठावान शिवसैनिक चंद्रकांत खैरे यांना तिकीट देण्यात आलेलं आहे आणि ते ही जागा पुन्हा जिंकू शकतात. त्यांच्या विरोधात शिंदे सेनेकडनं संदीपान भुमरे आणि MIM कडनं इम्तियाज जलील असे दोन तगडे उमेदवार त्यांच्या विरोधात होते आणि खैरे या ठिकाणी बाजी मारू शकतात. संभाजीनगर नंतरच जर आपण पाहिलं मराठवाड्यातली दुसरी सीट हिंगोली, नागेश पाटील आष्टीकर इथून शिवसेनेचे उमेदवार आहेत, ते देखील जिंकण्याचे चान्सेस अधिक आहेत. हेमंत पाटलांचं तिकीट कट करून ऐनवेळी बाबुराव कदम कोहळीकर यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं होतं शिंदे सेनेने, पण त्यांना तितका त्याचा फटका म्हणजे तितका फायदा त्यांना तेवढा होणार नाही. हिंगोलीनंतरची सीट जर आपण पाहिली तर ती म्हणजे परभणी. हॅट्रिक झालेली आहे बंडू भाऊंची. बंडू जाधव यांच्या विरोधात राष्ट्रवादीने रासपला ती जागा दिलेली होती. महादेवराव जानकर हे शिट्टी या निशाणीवर तिथे उभा होते आणि परभणीमध्ये मराठा ओबीसी झाल्यामुळे असं म्हटलं गेलंय की परभणीचा निकाल सुद्धा पुन्हा एकदा बंडू जाधव यांच्या बाजूने लागण्याची शक्यता आहे. परभणीनंतर धाराशिव अर्थात उस्मानाबादमध्ये जर आपण पाहिलं तर इथले सुद्धा स्टँडिंग खासदार हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आहेत. ओमराजे निंबाळकर जर आपण पाहिलं तर ओमराजे निंबाळकरांना इथून पुन्हा एकदा उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि ओमराजे निंबाळकरांकडेच जिंकून येण्याची क्षमता जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यांच्या विरोधात अर्चना पाटील जे आहेत त्यांना राष्ट्रवादीकडनं तिकीट मिळालेलं आहे, राणा पाटलांच्या मिसेस ज्या आहेत त्यांना. त्यानंतर यवतमाळ वाशिम हा मतदारसंघ, इथून भावना गवळी या खासदार होत्या, पण त्यांना त्यांचं तिकीट कापून हेमंत पाटलांच्या पत्नी राजश्री पाटील यांना इथून तिकीट शिवसेना शिंदे गटाकडनं देण्यात आलेलं होतं आणि त्यांच्या विरोधात एक निष्ठावान शिवसैनिक म्हणून संजय देशमुख यांना ठाकरेंनी तिकीट दिलं होतं. तर संजय देशमुखांचं पारडं काहीसं जड आहे यवतमाळची जागा. त्यानंतर बुलढाण्याची जागा सुद्धा अशी आहे जिथे प्रतापराव जाधवांच्या विरोधात प्राध्यापक नरेंद्र खेडकर यांना तिकीट देण्यात आलेलं आहे, ते देखील इथे जिंकू शकतात. मावळला श्रीरंग बारणे आहे. श्रीरंग बारणे शिवसेनेचे खासदार होते शिंदे गटाचे, ते त्यांच्या विरोधात संजय वाघेरे यांना उमेदवारी जी आहे ती दिलेली आहे ठाकरेंनी आणि ती जी सीट आहे ती देखील ठाकरेंच्या पारड्यात जाऊ शकते. 14वी जागा जर पाहिली तर ती म्हणजे राजू शेट्टींचा हातकणंगले, जिथून धैर्यशील माने 2019ला जिंकलेले होते, तिथे सत्यजित आबा पाटील यांना तिकीट दिलेलं आहे ठाकरेंनी आणि ती जागा देखील ते जिंकू शकतात. 15वी जागा म्हणजेच सुनील तटकरे जिथून स्टँडिंग खासदार आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, तिथून माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांना पुन्हा एकदा तिकीट देण्यात आलेलं आहे आणि अनंत गीते हे ती जागा जिंकू शकतात असं म्हटलं गेलेलं आहे. तर या आहेत अशा 15 जागा ज्या 15 ठिकाणाहून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे खासदार निवडून येऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं, हा आकडा 15पर्यंतच सीमित राहील, 15च्या आत राहील की 15पेक्षा काही जागा वाढू शकतात? 21 पैकी ठाकरेंच्या मशालीवर जिंकून येणारे किती खासदार असतील येत्या 4 जूनला हे आपल्याला कळेलच. तोवर तुमचा अंदाज नेमका काय आहे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.